नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदात जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. पाच जुलै वार आहे शुक्रवार. या दिवशी आलेला आहे ज्येष्ठ अमावस्या. अमावस्येच्या दिवशी चुकून हे जे पदार्थ आहे हे कुणी कितीही आग्रह करत असेल तरीही दोन पदार्थ चुकूनही कोणत्या अनोळखी किंवा ओळखीच्या व्यक्तीकडून तुम्हाला खायचे सुद्धा नाही किंवा हातामध्ये घ्यायचे सुद्धा नाही. ज्या व्यक्तींना तुमच्या प्रगतीबद्दल किंवा तुमचं जे पैसा धनप्राप्तीमध्ये वाढ होत असेल याबद्दलची जी कृतज्ञता तुम्ही व्यक्त करत आहात तर ती व्यक्ती चांगली आहे का नाही, त्या व्यक्तीकडून अमावस्येच्या दिवशी चुकूनही कोणताही पदार्थ ती देत असेल तरीही चुकूनही खाऊ नका. आणि त्यानंतर पहा, या दिवशी ही जी अमावस्या आहे या दिवशी आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी कायमस्वरूपी टिकून राहावी आणि श्रीहरी विष्णूचा आशीर्वाद प्राप्त व्हावा त्यासाठी चुकूनही ह्या ज्या भाज्या आहेत ह्या दोन भाज्या आपल्याला या दिवशी वर्ज्य करायच्या आहेत. असे कोण दोन पदार्थ आहेत ते अमावस्येच्या दिवशी आपल्याला घरामध्ये बनवायची सुद्धा नाही किंवा खायची सुद्धा नाही. चला तर जाणून घेऊया कोणते दोन पदार्थ आहेत. व्हिडिओमध्ये नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. अमावस्येच्या दिवशी आपण काय करावे आणि अमावस्येच्या दिवशी काय करू नये, ह्या दिवशी कोणत्या गोष्टी टाळायला हव्यात ह्याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर पहा, अमावस्या अत्यंत शुभ मानली जात नाही किंवा वाईटसुद्धा म्हटली जात नाही. बरेच जणांच्या मनामध्ये संभ्रम असतो की अमावस्या वाईट आहे, पण पहा, जे चांगले कृत्य करत असतात, चांगलं काम करत असतात त्यांच्यासाठी अमावस्या ही चांगलीच असते आणि जे वाईट कर्म करत असतात त्यांच्यासाठी ही अमावस्या वाईटच असते. त्यामुळे तांत्रिक क्रिया करणारे जे लोक असतात त्यासाठी ही अमावस्या अत्यंत शुभ मानली जाते. त्यामुळे कोणतेही पदार्थ चुकूनही अमावस्येच्या दिवशी कोणीही किती आग्रह केला तरी खाऊ नका. तर पहा, आपल्याला सर्वात प्रथम अमावस्येच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे आणि त्यानंतर तुळशीला जल अर्पण करायचं आहे आणि सूर्यदेवाला आपल्याला अर्घ द्यायचा आहे. अर्घ देत असताना कलशामध्ये आपल्याला हळदी कुंकू, गुलाबाच्या पाकळ्या, काळे तीळ टाकायचे आहे, साखर टाकायची आहे आणि हे जे जल आहे हे सूर्यदेवाला अर्घ द्यायचं आहे. तर पहा, आपली रोजच्या धावपळीमुळे सूर्यदेवाला अर्घ देणं होत नाही. जर आपण सूर्याला अर्घ दिले आणि ओम सूर्यदेवाय नमः हा मंत्र म्हणायचा आहे. पहा, सूर्यदेवाला जर तुम्ही अर्घ देत असाल तर तुमच्या कुंडलीमधील सूर्यदोष आहे किंवा वास्तुदोष आहे किंवा नकारात्मकता आहे किंवा तुम्ही जे सकाळचं काम हातामध्ये घेतलेलं आहे ते पूर्ण होत नाही, त्यामुळे तुम्हाला सूर्यदेवाला अर्घ द्यायचा आहे. जर रोज तुमच्याच्याने सूर्यदेवाला अर्घ देणं शक्य होत नाही, पण अमावस्या तिथी आली की सूर्यदेवाला आवर्जून अर्घ द्यायचा आहे. पितरांना आपल्याला शांत करण्यासाठी, आपले पूर्वज शांत होऊन आपल्याला भरभरून आशीर्वाद देण्यासाठी त्यांनासुद्धा या दिवशी आपल्याला अर्घ द्यायचा आहे.
अर्घ देत असताना दक्षिण दिशेला उभे राहून तुम्हाला अर्घ द्यायचा आहे आणि त्यानंतर उंबरवट्यावर पाणी शिंपडायचं आहे. असं म्हटलं जातं वास्तुशास्त्रामध्ये की उंबरवट्याचं जे स्थान आहे ते आपल्या पूर्वजाचं स्थान असते, म्हणून उंबरवट्यावर पाणी आवर्जून सकाळी शिंपडावं. उंबरवट्यावर पाणी शिंपल्यामुळे जे पूर्वज आहे ते आपल्याला आशीर्वाद प्राप्त करून देत असतात. त्यामुळे आपल्याला प्रखर पितृदोष लागत नाही आणि प्रखर पितृदोषमुळे लागणारे जे कारणं आहेत, संकट, विघ्न, त्याचबरोबर घरामध्ये वादविवाद आहे ते आपल्या वाट्याला येत नाहीत. म्हणून रोज अमावस्या असेल किंवा रोज एखादी चांगली तिथी असेल तर रोज आपल्याला पाणी शिंपडून उंबरवटा स्वच्छ करून घ्यायचा आहे. तर पहा, सूर्यदेवाला अर्घ दिल्यानंतर तुमच्या पितरांना अर्घ देण्यासाठी एक कलश घ्यायचा आहे, त्यामध्ये पाणी घ्यायचं आहे, काळे तीळ घ्यायचे आहे, साखर घ्यायचे आहे, गुलाबाच्या पाकळ्या घ्यायच्या आहेत आणि हे जे अर्घ आहे हे आपल्याला पितराला सकाळी द्यायचं आहे. म्हणजेच काय तर पितरांना आपल्याला तर्पण करायचं आहे. पितरांना जेव्हा अर्घ देत असतो तर दिवसभरामध्ये कधीही देऊ शकता. आणि सूर्यदेवाला अर्घ दिल्यामुळे आपल्या आरोग्याची प्राप्ती होते, आपले जे काम अडलेले आहे ते सुद्धा पूर्ण होत असते. आणि रवी दोष आहे तो सुद्धा कमी असेल तर या दोषामुळे जर आपल्याला कोणतेही काम अडलेले असेल, जर आपण सूर्यदेवाला अर्घ दिले तर हे काम पूर्ण होत असते आणि रवी दोष कमी होत असतो. आणि या दिवशी आपल्या गरीब व्यक्तींना दानधर्म नक्की करावा. दानधर्म केल्यामुळे आपल्याला अक्षय पुण्य प्राप्त मिळत असते आणि जे आपले पूर्वज आहे ते आपल्याला भरभरून असा आशीर्वाद प्राप्त करून देत असतात. आणि त्यानंतर आपण जी चपाती भाजी करत असतो, सर्वात प्रथम गाईला नैवेद्य काढायचा आहे, त्यानंतर आपल्याला एक कुत्र्याला पोळी काढायची आहे आणि त्यानंतर कावळ्याला आपल्याला एक चपाती काढायची आहे. अशा पद्धतीने सकाळी तीन चपात्या तुम्हाला अमावस्येच्या दिवशी अशा पद्धतीने काढायच्या आहेत. अशा पद्धतीने तीन चपाती तुम्हाला गाईला, कावळ्याला आणि कुत्र्याला बनवायची आहे. आणि आपण पूर्वज शांत करण्यासाठी जेव्हा अमावस्या तिथी असते त्यावेळेस जर आपण चंदनाचा टिळा कपाळाला लावल्यानंतर घराबाहेर आपण जेव्हा जाऊ ते जे काम घेतलेलं आहे ते काम लगेचच पूर्ण होत असते. अमावस्येच्या दिवशी एक नारळ तुम्हाला फोडायचा आहे, घरावरून सात वेळा उतरून घ्यायचा आहे आणि उंबरवट्यावर फोडून ठेवायचा आहे. नंतर हा नदीमध्ये विसर्जित करू शकता किंवा अशा जागांनी विसर्जित करायचा आहे ज्या ठिकाणी ओलांडल्या जाणार नाही. तुमच्या घराला नकारात्मकता लागलेली आहे, वाईट दृष्ट लागलेली आहे, करणी बांधा आहे किंवा एखादी वाईट शक्तीचा नाश होत असतो, या नारळाबरोबर नकारात्मकता दूर होऊन आपल्या घराची प्रगती होत असते. तसेच या दिवशी आपल्याला जे काळे वस्त्र आहे ते चुकूनही परिधान करायचे नाहीत. ज्या ठिकाणी अंधार आहे त्या ठिकाणी आवर्जून अमावस्येच्या दिवशी आपल्याला दिवा लावायचा आहे.
तर पहा, आपल्याला सर्वात प्रथम घरामध्ये कोणती चुकूनही भाजी बनवायची नाही. तर पहा, आपल्याला या दिवशी चुकूनही जे मांसाहारी पदार्थ आहे हे घरामध्ये बनवायचे नाही. त्याचबरोबर जे वांगं आहे हे वांगं मांसाहारी पदार्थामध्ये मोडलं जाते, वांगं चुकूनही बनवू नका. त्याचबरोबर मसूरची डाळ असेल आणि ज्या पांढरा मुळा आहे किंवा कांदा लसूण आहे ह्या ज्या भाज्या आहेत आणि लाल मुळा आहे किंवा लाल बीट आहे हे भाजी चुकूनही घरामध्ये बनवायची नाही. चणा डाळ असेल किंवा काळी उडदाची डाळ आहे ही सुद्धा घरामध्ये तुम्हाला बनवायची नाही. तर पहा, कोणी कितीही आग्रह केला तरी चुकूनही दोन पदार्थ खाऊ नका. तर पहा, एखादी व्यक्ती आपल्या घरामध्ये येत असते, आपण तिला एखादी गोष्ट बोलत असतो, त्यानंतर ती व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीला जाऊन सांगते आणि त्यानंतर वादविवाद घरामध्ये व्हायला लागतात. तर ती व्यक्ती व्यक्ती जी आहे ती आपल्या मनामध्ये चांगली भावना घेऊन येत नाही, आपला वाईट विचार करणारी असते. म्हणून त्या व्यक्तीच्या हातून कोणतीही वस्तू अमावस्येच्या दिवशी खाऊ नका. आणि त्यानंतर जे दुसरा पदार्थ आहे पांढरी मिठाई, खीर असेल किंवा एखादी पांढरी वस्तू असेल, पेढा असेल, ही वर्ज्य करायचे आहेत. कोणी कितीही आग्रह करत असेल तरीही तुम्हाला कोणाच्या हातून खायचंसुद्धा नाही. ही दही भाताचा नैवेद्य चुकूनही खायचा नाही. पहा, पांढऱ्या रंगाची मिठाई जी आहे, खीर आहे, त्यावर तांत्रिक क्रिया लवकर प्रभावित होत असतात आणि याचा प्रभाव जो आहे तो आपल्यावर होत असतो. त्यामुळे चुकूनही कितीही आग्रह करत असेल तरीही या चुकूनही पदार्थ कोणाच्या हातून अमावस्येच्या दिवशी खाऊ नका. तर पहा, एखाद्या मंदिरामध्ये तुम्हाला मिठाई कोणी देत असेल तर ती खाऊ शकता, परंतु ज्या व्यक्तीच्या मनामध्ये तुमच्याबद्दल वाईट भावना आहे किंवा गोड गोड बोलत असेल आणि नंतर ती कडू बोलत असेल तर त्या व्यक्तीच्या हातून हा पदार्थ चुकूनही खाऊ नका. म्हणून हे जे पाच पदार्थ आहे हे चुकूनही या दिवशी वर्ज्य नक्की करावे. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.